उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे गाव असलेल्या नारायणगाव येथील 26 जानेवारी 2025 रोजी तहकूब झालेली ग्रामसभा आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गावातील विशेषतः पार्किंग हा कळीचा मुद्दा चर्चेला गेला आणि त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न ग्रामसभेत करण्यात आला. उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे यांनी ग्रामस्थांनी सुचवलेल्या विविध समस्या व वेगवेगळ्या विषयांवर कशाप्रकारे उपाययोजना करता येईल यावर भाष्य केले. पार्किंग समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ठोस उपाययोजना करू असेही त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना संतोष नाना खैरे यांनी गावात प्रस्तावित असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी संबंधित अधिकारी यांच्याकडे केली. गावातील अतिक्रमणाविषयी त्यांनी ग्रामपंचायतीने अतिक्रमण होणार नाही याची खबरदारी घ्यावी, तसेच ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवीच्या यात्रेपूर्वी जुन्नर व खोडद या रस्त्यावरच देवीच्या मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याचे काम देखील लवकरात लवकर करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पानंद रस्त्याविषयी अजित कोऱ्हाळे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर बोलताना उपसरपंच योगेश पाटे यांनी तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत बैठक घेऊन समोपचाराने व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन योग्य तोडगा काढण्यात येईल असे सांगितले. सरपंच डॉक्टर शुभदा वावळ यांनी गावातील अतिक्रमणाविषयी संबंधित व्यापाऱ्यांना वेळोवेळी नोटिसा बजावल्या असल्याचे सांगितले. या ग्रामसभेमध्ये विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे यांनी मुक्ताई देवस्थानच्या ट्रस्टविषयी माहिती विचारली. तसेच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी यांनी नारायणगावच्या पश्चिमेला असलेल्या वेशीचा अर्थात प्रवेशद्वाराचा जीर्णोद्धार करण्यात यावा याविषयी मागणी केली. रवींद्र कोल्हे यांनी जुन्नर रस्त्यावरील प्रलंबित कामाबाबत ठेकेदार संदीप बांगर यांना जाब विचारला. तसेच ज्येष्ठ नागरिक श्याम जोशी, सुहास वाजगे, विकास तोडकर, अजित वाजगे, शरद दरेकर, माजी सैनिक उमेश अवचट, श्री पाटे, अजित वाजगे, आशिष माळवतकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, आरिफ आतार, हेमंत कोल्हे, नंदू अडसरे, अक्षय वावळ, संतोष दांगट, संतोष वाजगे, गरुड साहेब आदी ग्रामस्थांनी चर्चेत सहभाग घेतला. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री बागडे, तलाठी इलग, कृषी अधिकारी तसेच पोलीस हवालदार काळूराम साबळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ते दाखवल्याशिवाय ते विकलं जाणार नाही, ते करणारच त्यांच्या परीने. पण आपण पण ग्रामपंचायत नारायणगावने सुद्धा त्यांना वेळोवेळी नोटीस दिली आहे आणि वेळोवेळी सांगण्यात आले की तुम्ही ग्रामपंचायत नारायणगावला सहकार्य करा. आणि तो एक मुद्दा. त्याच्यानंतर वेशीच्या आतमध्ये, आता वेशीच्या आत इकडच्या बाजूला जी पार्किंग आहे किंवा जी समस्या आहे ती सोडवली जाईल, परंतु वेशीच्या आतमध्ये जर स्वतःच छोटे मोठे जे व्यावसायिक आहे आतमध्ये किंवा वेशीच्या खाली बसणारे जे व्यावसायिक आहे तर त्यांना पण वेळोवेळी आपण सांगण्यात आलेलं आहे. पण मध्ये इथून मागे कधी पक्षीय बलाबल किंवा राजकारण नव्हतं गावाच्या विकासाबाबत आणि इथून पुढेही नसेल. बाबू असतील, मी असेल किंवा आमची पूर्ण ग्रामपंचायतची टीम असेल, ती एकत्र येऊन सगळं काम करत असते.
त्या मीटिंगमध्ये लवकरच मीटिंग घेऊन त्यामध्ये आपण सगळं ते सविस्तर चर्चा करून हे करणार. असं अजून काही केलेलं नाही. आता बरेच जणांनी सांगितले, सगळ्यांनी सांगितलं रस्त्याचं सगळ्यांच्या अडचणी, पण मंदिराकडे यायचा रस्ता आहे तोच खरा आपला अडचणीचा, तोच प्रश्न खरा अडचणीचा आपला राहिला आहे. त्या संदर्भात कोणीच करणार नाही. शेवटी ग्रामदैवत आहे, पैसे आहे, रस्ता अडचणीचा तिथं राहिलेला आहे. मला वाटतं कोणीतरी तो प्रश्न उपस्थित करेल का मंदिराकडे यायला पर्याय रस्ता चांगला आपला तयार करावा. पण तो काय मला वाटतं पत्रकार कोल्हे साहेबांना थोडीशी
मग ते बोलल्यानंतर हा विषय येणारच होता ना ना.
परंतु खऱ्या अर्थानं तोही रस्ता आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. जो आपण देवस्थान संदर्भात जे सांगितलंय आता ते आपण त्या ठिकाणी जे काही ट्रस्टीचं आहे ती आजचीच मिटिंग घेऊन सगळ्यांना या ठिकाणी बोलून त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जाईल.
जागा रिक्वायर्ड 7 मीटर गटर आणि 1.2 मीटरचं गटर आणि 7 मीटर कॅरेज. पण आता काय झालं, एका साईडनी अतिक्रमण आहे. आता याच्यामध्ये 15-20 दिवस झाले आणि मी त्याच्या वैयक्तिक फॉलोअपमध्ये आहे. मी सरपंच साहेबांच्या म्हणा सगळ्यांच्या त्यांना विनंती करूनही कोणी काही सहकार्य करत नाही. त्यानंतर आपण काय केली, रितसर फाईल तयार करून सगळ्यांचे उतारे काढून नकाशे काढले. त्या नकाशावर आपला रस्ता 12 मीटर आहे, म्हणजे आत्ताच नकाशावर हे ते साहेबांना पण डॉक्युमेंट सगळे दाखवले. आमची विनंती अशी की तुम्ही 9:40 आम्हाला अंतर द्या, तुम्हाला रस्ता लवकरात लवकर गटर पूर्ण करून देऊ.
कारण गावचा रस्ता होतो इतक्या वर्षांनी होतोय आणि परत लवकर भविष्यात रस्ता व्हावा तर हे आम्हाला मान्य आहे. त्या अँगलने आम्ही जे काही त्या गोष्टी चांगल्या असतील ते आम्ही करायला 100% तयार आहोत. आता त्यांनी फोन केल्यानंतर आम्हीच पत्र दिलंय तुम्हाला की पोलीस प्रोटेक्शन घ्या, अधिकारी बोलवा.
झाले सगळे माहिती का,
ऐका ना, किती दिवसात काम करणार आहे आणि कधी
कामाचा वेळ आहे ना, हे असाच आपला वेळ चालू आहे कामामध्ये की तिथं अतिक्रमण असलं. आता मेन आहे ते live गटर आहे, त्या गटरमध्ये तुम्ही गटरचं पाणी चालू आहे, त्या गटराच्या पाण्यामध्ये लोकांना काम करता येत नाही आजही. तरी आपण ते व्यवस्थितरित्या करायचा प्रयत्न केला आणि सरपंच साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे पुढे जे आपण आता इकडे आपल्या बाजाराच्या तिथे 900चे पाईप टाकून पूर्ण गटर 900चे पाईपचे गटर टाकून करून घेऊ आणि तेच पाणी आपण नदीला 1200चे पाईप टाकून नदीला नेतो.
किती दिवस लागतील काम व्हायला?
काम करायला जागा मिळाली तर लगेच करू, जागा मिळायचा प्रॉब्लेम आहे ना, जागा मिळली पाहिजे ना.
बागर साहेब, तुम्ही मागे आहे ना, मागे ज्या ज्या ठिकाणी जागा नव्हती त्या त्या ठिकाणी.
ऐका ना.
ट्रॅफिकची समस्या पूर्णपणे संपली. पुढं त्या साईडला भरपूर मोकळं आहे. आमच्यापाशी बाकी आहे, पुढं बाकी आहे, आशिष भाऊंची बाकी आहे, शेजारी बाग आहे, नंदनवन आहे, परत पलीकडं महावीरवाले त्यांचे हे पूर्ण रस्त्याची बाकी आहे.
माहिती आहे.
गाव वाढत चाललं, त्या पार्किंगचा प्रश्न हा वाढतो. एक समस्या वाढतात, दुसरी समस्या त्या ठिकाणी तयार होते आणि त्याला कारणीभूत आपणच आहे. आपण व्यवसाय करताना किंवा ज्यावेळेस केपी सँक्शन करत असताना या सगळ्या गोष्टी करून आणलेल्या आहेत. बऱ्याचशा मार्केटांनी केपी सँक्शनच्या जागा वापरात आहे.
एक मिनिट, माझ्याकडे या गोष्टीचं बोट कुणीच करू नका, कारण हा प्रस्ताव ग्रामपंचायतला सगळ्यात प्रथम मी मांडलाय 5 फुटाचा, लक्षात घ्या. हा प्रस्ताव ग्रामपंचायतला मी मांडला. एवढंच कशाला, मी याच्या पुढे जाऊन सांगेन की 5 फूट सोडून मी आता काही ठिकाणी असंही पाहिलंय की 5 फूट ग्रामपंचायत सोडायला लावले, 5 फुटापर्यंत काढले, परत पुढे 1 ते 1.5 फुटाच्या पायऱ्या आल्या, त्या सुद्धा नकोय, लक्षात घ्या. म्हणजे माझं
आणि मग ते लोक आपणच त्याला कारणीभूत होतो. म्हणजे व्यवसाय करताना हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. आपला व्यवसाय करताना लोकांना अडचण झाली पाहिजे. गिऱ्हाईक.